नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. माझे नाव गौरी अनंता माने. आज मी तुम्हाला भारत आपल्या देशाच्या संविधानाविषयी काय दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. भारताचे संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने भारताची राज्यघटना स्वीकारली. भारत भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान देशात लागू करण्यात आले. हे भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार व कर्तव्य सुनिश्चित करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारत हे लोकशाही तीन स्तंभांच्या कार्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करते, जसे विधिमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका. संविधान स संविधान भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. हे संविधान तयार करण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने व अठरा दिवस लागले होते. आपण दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरे करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस खूप सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, संविधानाचा आदर आहे आज ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकवण्याचा अधिकार. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शे आपल्या या आजचा हा प्रजासत्ताक दिन आपल्याला लोकशाही मूल्याची आणि स्वराज्याची आठवण करून देतो.
आज मी तुम्हाला एक देशभक्तीपर गीत सादर करून दाखवणार आहे. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, आसमानी झळके भगव्या पताका भगव्या जरीपटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची. राखट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेश आणि धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची. जय हिंद, जय भारत.
तूच घडव स्वराज्याचा राजा शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी तुषार पवार आहे. मी इयत्ता सातवी शिकते. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठावन्नला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. यांच्या वडिलांचे नाव ल लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहान वयात जिजाऊंना तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धतंत्राचे शिक्षण मिळाले होते. जिजाऊं जिजाऊंचा विवाह डिसेंबर सोळाशे पाच मध्ये वेरूळची वेरूळचे शहाजी भोसले यांच्यासोबत झाला. दोन्ही राजघराणे नेतृत्वाचे संस्कार आपोआप झालेले. ती परिस्थिती पाहून त्यातून घडलेले मजबूत खंबीर नेतृत्व म्हणजे जिजाऊ. जिजाऊंना वाटे जुलमी, अन्यायी, अत्याचारी सत्तेपेक्षा ज्ञान देणारे स्वराज्य असावं हा संकल्प त्यांनी केला. संकल्पांना पूर्ण करण्यासाठी शिवाजी राजांना बालपणापासून तसे संस्कार दिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
इतिहासात आंबेडकर असे त्यांचे नाव आपल्या सर्व जणांचे ते भीमराव. शुभ्रपोटी जन्म घेतला. बघता बघता या मानवाचा महामानव बनला. बघता बघता या मानवाचा महामानव बनला. सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक भारतासाठी महत्वाचे होते. त्यांचा त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशात महू या गावी झाला. डॉ डॉक्टर बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी होते. शालेय जीवनात ते अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी बडोद्याचे महाराजे सयाजीराव गायकवाड यांना आर्थिक एम एच डी या शास्त्रात विज्ञानात जाऊन व बॅर जाऊन बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माणसाला माणूस पण मिळवून देणारे अलौकिक या व्यक्तिमत्वाला असे असे ओळखले जातात. जय हिंद, जय भारत. Respected principal, teacher, parents and my dear friends. My My name is Dhanashri Swapnajit Pawar. Today I feel proud to speak and few words. We we got Republic Day from British rule in nineteen forty-seven and since then this day. Today I feel proud to speak and few words on this special occasion of Republic Day.
झालं की एवढं झालं की आता तुमचीच भाषण आहे ती.
On the ris-
शानूचं, तुझं, प्राजक्ताचं.
Good morning everyone. Respected.
आज मैं आदर्श नागरिक के बारे में दो शब्द बताने जा रही हूँ, कृपया ध्यान से सुनिए. एक देश को महान सोने या हीरो द्वारा नहीं बनाया जा सकता, बल्कि एक देश को बनाते हैं इसके नागरिक. एक आदर्श नागरिक अपने देश की ताकत तथा धरोहर होता है. वह हर तरह से आदर्शवादी होता है. उसकी सबसे पहली पसंद देश के लिए उसका प्रेम होता है. वह देश के प्रति अपनी रुचि बाकी सब कामों से ऊपर रखता है. वह किसी भी प्रकार का बलिदान देने के लिए तैयार रहता है. अमीर गरीब उसकी नज़र में एक सम्मान होते हैं. वह वह किसी धर्म या भाषा के नाम पर लड़ाई नहीं करता. वह कभी आदमी तथा औरत में भेदभाव नहीं करता. इतना कहकर मैं अपना भाषण समाप्त करती हूँ. जय हिंद, जय भारत.
माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही महात्मा गांधींविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे. की तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हे आपल्या भारत देशातील एक महान नेते आणि अहिंसेचे पुजारी होते. त्यांचे जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. गांधीजी नेहमी खरे बोलायचे. त्यांना हिंसा आवडत नसे. त्यांचा जन्मदिवस अहिंसा दिन म्हणून साजरा करतो. ते आयुष्यभर देशासाठी खूप झगडले. यांनी देशाची खूप सेवा केली. सर्व भारतीय त्यांना राष्ट्रपिता मानतात. जीवन जगले देशासाठी, देशात होता यांचा प्राण. एवढे बोलून मी माझे भाषण संपत आहे. जय हिंद, जय भारत.
सागराचे पाणी कधीच आटणार नाही. सागराचे पाणी कधीच आटणार नाही. भीमाची आठवण कधीच मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान नेता होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचे
तेवीस जुलै अठराशे छप्पन साली झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर पंत होते. टिळकांचे खरे नाव केशव होते, परंतु लाडाने घरी त्यांना बाळ म्हणत. हेच नाव पुढे रूढ होऊन बाळ गंगाधर लहानपणापासून ते अतिशय बुद्धिमान आणि गणित आणि संस्कृत हे त्यांचे उत्तम विषय. या विषयांचे त्यांनी शिक्षण आपल्या वडिलांकडून घेतले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आई म्हणावी अशी ती मुलींसाठी जगली, आई म्हणावी अशी ती मुलींसाठी जगली. अन्यायाच्या अंधारावर तिने ज्ञानाची वाट जोडली, अन्यायाच्या अंधारावर तिने ज्ञानाची वाट जोडली. दगड दिले, शब्द दिले तरी ती न थांबता शिक्षणाच्या वाटेवर सावित्रीबाई ठार उभी राहिली. हातात पुस्तक, मनात धैर्य, डोळ्यात स्वप्न नवे होते. मुली शिकाव्या, पुढे वाढाव्या हे तिचे स्वप्न होते. सर्वांना माझा नमस्कार. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात मायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नरसे पाटील तसेच आईचे नाव लक्ष्मीबाई होते. ज्या काळी मुलीला शिकवण्याची परवानगी नव्हती त्या काळी त्यांनी पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडून प्रोत्साहन घेतले. त्यांचा विवाह लहानपणी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिली भारतात मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. त्यांनी वाईट प्रथांना विरोध केला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
आराध्य रामदास रणदिवे. मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन चार शब्द म्हणून दाखवणार आहे, ती तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. उत्तम तिरंगाचा आभाळ असलेला नसता मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडला. सूर्याप्रमाणे ते दिसणारे, व्यासपीठावरच्या प्रमाणे शीतल दगड परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे सक माझ्या देशबांधवांना सर्वांना माझा नमस्कार. मी तुम्हा सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून साजरा करत आहोत. हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा अभिमानाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप.
खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. धन्यवाद.
My name is Sri Harsha Hanumant Mane. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. Republic Day is national festival. This is a very special day. We love for all Indians. We love our country very much and we feel proud for to be Indians. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाने राज्यघटना स्वीकारली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, म्हणून म्हणतो चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकवण्याचा आदर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय सल्ला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश. हा सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. हा दिवस आपण भारतीय सण म्हणून साजरा केला जातो. प्यारा प्यारा मेरा देश, सबसे न्यारा मेरा देश, दुनिया जिस पर गर्व गर्व करे ऐसा सितारा मेरा देश, चांदी सोना मेरा देश, सफल सलोना मेरा. जय जय हिंद. चा बाल्या सतला नमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सावित्रीबाई फुले या भारतीय पहिल्या महिला शिक्षक होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह ज्योतिबांशी झाला. सावित्रीबाईंना शिक्षणाची ओढ होती. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. लोका मुलांना शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या घाबरल्या नाही. त्यांना माहीत होतं शाळा हीच खरी क्रांती आहे. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Everyone, respect principal, teachers, all and all my dear friends. My name is Arnav. Today we are celebrating Republic Day, a very special day for our country.
हे कोणाचा कुठला मोऱ्याचा आहे?
On this day, in nineteen fifty, Constitutions of India came into the Constitutions of India came the Supreme of India law. The Constitution in the largest writing Constitution in the Bible world. World. The Doctor Babasaheb Ambedkar is the our country. Jai Hind, Jai Bharat. Everyone, my name is Shambhuraj. Today is twenty-sixth January. I wish you all very happy Republic Day. This year we are celebrating seventy-seven Republic Day. Republic Day is national festival. Our Constitution came into force on twenty-sixth January nineteen fifty. Constitution is the supreme law of India. We should always respect our Constitution. I love my India and I am proud to Indian. Jai Hind, Jai Bharat.
माझा नमस्कार. माझे नाव विलास शशिकांत गोसावी, इयत्ता अंगणवाडी. मी तुम्हाला काय दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या, हे माझी नम्र विनंती. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती बलिदानाची, साथ होती माता जिजाऊची. देशात लाट आणली भगव्याची आणि मूर्त मेडची, म्हणून म्हणतात जय शिवाजी जय भवानी. माझे नाव अन्वी स्वप्नजीत पवार, इयत्ता अंगणवाडी. माझा देश मला खूप आवडतो. नमस्कार. माझे नाव अनुश्री विवेक खरात. आज आहे सव्वीस जानेवारी. आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिन. मला माझा देश खूप खूप आवडतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. आपण आपला देश स्वच्छ स्वच्छ, सुरक्षित, सक्षम घडवण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर हरिदास पवार. मी अंगणवाडी शिकत आहे. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तिरंगे तीन रंग असतात, केशरी, पांढरा, हिरवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.